ह्या अजय उर्फ खंडू बारस्करवर इतका मोठा गद्दारीचा शिक्का बसलेला आहे. उद्या हा शिक्का पिढ्यानपिढ्या त्याच्या घरच्यांवर, उद्या त्यांचे पोरं बाळं मोठं होणार आहे, सगळे त्यांना हे गद्दाराचं पोरगा, गद्दाराचं पोरगा. या खंडू बारस्करनी अतिक्रमणात सगळे दुकानं टाकलेत, सगळे धंदे मांडलेत, त्यांच्याकडून हा अवैधरित्या भाडं गोळा करतो. संत परंपरा जी बदनाम केली या अशाच अजय उर्फ खंडू बारस्कर लोकांनी, भोंदू लोकांनी जी संत परंपरा बदनाम केलेली.
मराठ्यांना 10% आरक्षण मिळालेलं आहे, ज्यांना मिळाले नाही, ज्यांना कुणबी दाखले मिळाले आहेत त्यांना कुणबीतून मिळते, तरी आंदोलन का?
हे आरक्षण याच्या आधी असं आरक्षण दोनदा दिलेलं नाही सरकारने, दोन्ही वेळेस ते उडाले. 50%च्या वरचं आरक्षण हे टिकतच नाही. आणि मुळात ही आमची मागणीच नाही ना आम्हाला वरचं 10% आरक्षण द्या. आम्ही स्वतः कुणबी आहे, आम्ही स्वतः OBC, आम्हाला OBCमधूनच आरक्षण पाहिजे. OBCची लोकसंख्या ही महाराष्ट्रात 37% आहे फक्त, 35 ते 37%. त्या तुलनेत त्यांना आरक्षण भेटायला पाहिजे, कारण OBCचं आरक्षण हे लोकसंख्येच्या 50% देण्यात येतं आणि मराठ्यांची जी लोकसंख्या त्याच्या 50% मराठ्यांना OBCतूनच आरक्षण देण्यात यावं. स्वतंत्र आरक्षण दिलेलं कोणत्याच राज्यात टिकलेलं नाही आणि हे सुद्धा टिकणार नाही. हे फसवं आरक्षण इलेक्शनच्या तोंडावर दिलेलं असणार आहे, ते कधी टिकूच शकत नाही.
अजय महाराज बारस्करांनी मनोज जरांगेंवरती टीका केलेली आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ती धादांत खोटी टीका आहे. आज अजय उर्फ हा खंडू बारस्कर आहे, याचा जर पूर्वापार इतिहास पाहिला तर फक्त खंडणी गोळा करणे, PWD वगैरे ठिकाणून हप्ते गोळा करणे आणि मोर्चा फोडणे याच्यासाठीच हा कार्यरत होता. हा नगरच्या मराठा क्रांती मोर्चात सक्रिय व्हायला आला होता, परंतु आम्हाला त्याचं ते सगळं दिसल्यामुळे तो सगळ्या जे क्रांती मोर्चात जे मराठे काम करत होते त्यांना बाजूला घेऊन हा फितवत होता का आपण मराठा नेत्यांविरुद्धच जर आपण आंदोलन केले, जरांगे पाटलांची प्रमुख भूमिका ही प्रस्थापित मराठ्यांविरुद्ध गरजवंत मराठ्यांचा लढा अशी होती, तर आपण मराठा नेतेच जरांगे पाटलांनी सुरू टार्गेट केलेले होते का यांच्यामुळे आपल्याला आरक्षण मिळालं. तर याचं बारस्करचं स्पष्ट मत होतं का या मराठा नेत्यांमुळं आपल्याला कुठं ना कुठं रोजगार भेटतोय, तिथून आपल्याला कुठून ना कुठून काही ना काही खावडे चालू होते, कुठून ना कुठून आपल्या 1 नंबर 2 नंबर धंद्याला संरक्षण मिळते. जसं की अजय महाराज बारस्कराचं अतिक्रमित बांधकाम आहे, त्याला संरक्षण हे हा प्रहारच्या माध्यमातून, प्रहारचा संपर्क प्रमुख होता आणि त्या माध्यमातून तो त्याच्या अतिक्रमण बांधकामाला संरक्षण घेत होता महापालिकेकडून. या अशा पद्धतीचे त्याचं जे तत्व होतं का समाजा नेत्यांविरुद्ध गेलो तर आपली दुकानदारी बंद होईल, म्हणून हा एक एक माणूस फोडत होता. पण त्याला कुणी दाद दिली नाही. जेव्हा ते आम्हाला गोष्ट कळाली आम्ही त्याला मोर्चात यायला बंदी केली, आंदोलनात यायला बंदी केली आणि त्याचे सगळे रिपोर्टिंग आम्ही जरांगे पाटलांना केलेले. किमान 7 ते 8 वेळा आम्ही जरांगे पाटलांच्या कानावर ही गोष्ट घातली, हा माणूस फुटीर आहे, तुमच्या इथं बी येतो, इथं आंदोलन फोडतो, हा कॅमेऱ्यात बोलताना एक वेगळं बोलत असतो आणि कॅमेऱ्याच्या बाहेर बोलताना हा फक्त आंदोलन फोडतो. त्यानंतर जरांगे पाटलांनी त्याच मानसिकतेतून त्याला स्टेजवरून हाकलून दिलेलं आहे. आज जर आपण बघितलं, आज मोठमोठ्या नेत्यांचं सुद्धा ह्या मोठमोठ्या चॅनलवर कधी लाईव्ह होत नाही. हा अजय बारस्कर हा 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राला माहीत नव्हता. अचानक याचे एक एक तास लाईव्ह आपण पाहतोय, हे टीव्हीवर दाखवले जातात, त्याला प्रसिद्धी दिली जाते. याच्या मागं नक्कीच भुजबळची ताकद असेल, सरकारची ताकद असेल, या सगळ्यांच्या ताकदी काम करू राहिलेत. याच्यातून अजय बारस्करने एक फार मोठी रक्कम खंडणीच्या स्वरूपात म्हणा किंवा त्याच्या लाभाच्या स्वरूपात म्हणा ही यांच्याकडून घेतलेली आहे या मोर्चा फोडण्यासाठी. आणि याला फार मोठं पाठबळ असल्याशिवाय कुणीच सामान्य माणूस इतक्या मोठ्या न्यूज चॅनलवर जाऊच शकत नाही आणि त्याला इतकी मोठी पब्लिसिटी मिळूच शकत नाही. बरं, जी सरकारने फौज तयार केलेली आहे, आपण पाहिलं अजय बारस्कर हा खासदार केला उभा होता, डिपॉझिट जप्त. हाकेला तर 200 मतं आहेत आमदारकीला, 2 वेळेस आमदारकी लढली वेगवेगळ्या पक्षाकडून, त्याला 200 मतं आहेत. गोपीचंद पडळकर याचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे, त्यांनी भारतात सगळ्यात जास्त मतांनी पडलेला माणूस हा गोपीचंद पडळकर आहे. ती नंतर ती बाई होती सुषमा अंधारे, तिला फक्त 400 मतं आहेत आमदारकीच्या निवडणुकीत. आधी संगीता वानखडे, ह्या लोकांचं मार्केटमध्ये काही बॅकग्राऊंडच नाही. यांना आज आपण एकही माणूस यांच्या साईडने बोलत नाही, सगळे यांना शिव्या देतात. सरकारने निदान जरांगे पाटलांना विरोध करण्यासाठी एक काहीतरी लोकप्रिय लोकांची फळी तरी उभा केली पाहिजे. असे नाचके विकले जाणारे लोक उभा करतात आणि त्याच्यातून तर सरकारला इच्छित तर काही फायदा होत नाही आहे. जरांगे पाटलांचं संघटन वाढत आहे. खंडू बारस्करच्या अतिक्रमणाविरुद्ध आम्ही महापालिकेत प्रभाग समितीला सुद्धा तक्रार दिली, उपायुक्तांना सुद्धा तक्रार दिली. आता ते त्यांची इमानदारी आणि किती नियमात काम करतात हे आता त्यांच्या कार्यक्षमतेवर अवलंबून आहे, पण आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे. आपण जरी तिथं गेले बघायला, आपण न्यूजच्या वतीने, पत्रकारांच्या वतीने आपण अन्यायाला वाचा फोडणं किंवा बेकायदेशीर कामं सरकार पुढं आणणं हे प्रेसवाल्यांचं सुद्धा काम आहे. तर आपण तिथं गेले तर तुम्हाला लगेच दिसून येईल, इथे खूप अतिक्रमणात या खंडू बारस्करनी अतिक्रमणात सगळे दुकानं टाकलेत, सगळे धंदे मांडलेत. त्यांच्याकडून अवैधरित्या सरकारच्या जागेवर असणाऱ्या दुकानांमधून हा अवैधरित्या भाडं गोळा करतो आणि हा वारंवार तुकाराम महाराजांचं नाव घेतो. त्या तुकाराम महाराजांनी त्यांची जी लोकांकडून देणी त्यांना घ्यायची होती ती सगळी हिशोबाची डायरी समुद्रात बुडवली होती, कारण त्यांना गोरगरीब जनतेला त्रास द्यायचा नव्हता. त्यांनी त्यांची संपत्ती दान केलेली आणि हा गोरगरीब जनतेकडून अवैधरित्या टाकलेल्या दुकानातून भाडं घेतो. तिथे त्याचे दारूचे हॉटेलसुद्धा आहे. हे इतके अवैध धंदे असताना याला तुकाराम महाराजांचं नाव घ्यायचा सुद्धा अधिकार नाही. संत परंपरा जी बदनाम केली या अशाच आज उर्फ खंडू बारस्कर लोकांनी, भोंदू लोकांनी जी संत परंपरा बदनाम केलेली या महाराष्ट्रात, त्याच्यामुळे हे आपण पाहत आलेलो हे असे लोक आज याचं खरं रूप आज लोकांना कळालं, नाही तर पुढचा जाऊन हा सुद्धा आसाराम बापूच झाला असता. आणि हा तुकाराम महाराजांचं जे इतकं नाव घेतोय, मध्यंतरीच्या काळात तुकाराम महाराजांचा अपमान केला गेलता मोठ्या नेत्यांकडून, त्यावेळेस हा शांत बसला.
छिंदमनी शिवाजी महाराजांचा इतका मोठा अपमान केला, हा नगर शहरात राहूनसुद्धा त्यांनी शांत बसला. याला जर इतकी मराठ्यांची काळजी होती, हा आंदोलनातला आहे, हा जनतेतला माणूस आहे आणि या महाराजांप्रती, तुकाराम महाराजांप्रती याची खूप निष्ठा आहे. हा ओरडू ओरडू सांगतो मी मरायला भिणार नाही, मग हा त्यावेळेस यांनी का नाही यांच्याविरुद्ध आवाज उठवला? छिंदम विरुद्ध तर हा एकदम गप बसला, कारण तिथं त्याला पैसे नाही भेटले. खंडूचे फक्त दोनच काम आहेत, ज्या याच्यात पैसे भेटणार तिथंच आंदोलन करायचे किंवा जिथं कॅमेरा भेटणार तिथंच आंदोलन करायचे. आता जरांगे पाटलांची पब्लिसिटी ही इतक्या मोठ्या लेवलला गेली, भारतात सगळ्यात जास्त प्रसिद्ध नेता जरांगे पाटील झाले. आता त्याच्याविरुद्ध काहीतरी भुकलं तर आपल्याला हे भेटणार आणि ते भुकायचे बी त्यांनी पैसे घेतले, त्याच्यामुळं त्याला ते आज सगळे न्यूज चॅनल उचलून धरू राहिले. उद्या 2-5 दिवसांनी जेव्हा जरांगे पाटलांचा विषय बाजूला पडणार त्यानंतर याला गल्ली लेवलचे बी न्यूज चॅनलला कोणी बोलवणार नाही, त्याचं तेवढं कर्तृत्वसुद्धा नाही. आणि याचं कीर्तन आम्ही तरी नगर शहरात कुठं पाहिलेलं नाही. नगर शहरातल्या लोकांना, कारण शहरातल्या लोकांनी देखील त्यांनी एवढ्या खंडण्या गोळा केल्यात. काल जर आपण प्रेसमध्ये पाहिलं त्याच्यासोबत अजय बारस्कर सोबत जो ह्या सगळ्या मित्र म्हणून त्याच्यासोबत 2-3 वर्ष त्याच्यासोबत राहिलेलं आहे, असा एक त्याचा मित्र काल पत्रकार परिषद होता, त्यालासुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा राग आलता. त्यांनी सरळ सरळ सोबत राहणाऱ्या व्यक्तीने आरोप केलेले आहेत का ह्यो कुठं कुठं खंडण्या करायचा, PWDत खंडण्या गोळा करायचा, ह्यो त्याचे वडील काहीतरी एसटीत कामाला होते तर ते खाकी कलरचे कपडे घालायचा, पोलीस असल्याचं भासवायचा आणि लोक तिथं लूटमार करायचा जुन्या काळी. त्यामुळे हा त्याचा इतिहास इथं नगरकरांना माहिती आहे, त्यामुळे नगरकर कधीच त्याचे कीर्तन ठेवत नाही. कालच ते वानखडे बाईला आहे ना, तिथल्याच महिलांनी मारहाण केलेली. आता हे एक सगळ्यात मोठी गोष्ट काय, मराठ्यांचं आंदोलन किंवा मराठ्यांचं युद्ध हे मराठीच मराठ्यांना हरू शकतात. हे त्यांना मराठ्यांना हरवण्यासाठी कोणत्या शत्रूची इतकी मोठी ताकद नाही. त्यांनी छगन भुजबळ उभा केला, छगन भुजबळनी बी पुढची फौज उभा केली, तरी या आंदोलनाला काही फरक नाही पडला, उलटं ते वाढलं. मग आता यांचं आंदोलनच मुडीत निघत नाही. म्हणून हे जे आता यांनी फक्त अजय बारस्कर फोडला, म्हणजे यांनी फक्त अजय बारस्कर फोडण्यासाठी प्रयत्न केला का? नाही, यांनी असे हजारो मराठे फोडण्यासाठी प्रयत्न केला, पण ते प्रामाणिक होते म्हणून ते सरकारच्या प्रलोभनाला भुलले नाही आणि ते फुटले गेले नाही. पण आता हे जे विकले जाणारे संगीता वानखडे असन, ह्यो बारस्कर असन, हे फुटले गेले. आता आपण एकालाच एक गोष्ट विकत घ्यायला गेल्यावर ती गोष्ट विकत घेत नाही ना, आपण 10 गोष्टी पाहतो. तसंच सरकारने हजारो लोक फोडण्याचा प्रयत्न केला, कुणीच फुटलं नाही. हे नासके त्यांच्या हाताला लागले. खरं तर यांचं DNA check करायला पाहिजे, हे खरंच मराठा आहेत का? हे फुटले आणि त्याच्यातून यांनी आंदोलन उभं केलं. आज ह्या आजा उर्फ खंडू बारस्करवर इतका मोठा गद्दारीचा शिक्का बसलेला आहे. उद्या हा शिक्का पिढ्यानपिढ्या त्याच्या घरच्यांवर आणि त्याच्या एका चुकीमुळं त्याच्या चुकीची शिक्षा ही पिढ्यानपिढ्या त्याला भेटलेलीच आहे. आम्हाला स्वतंत्र असं काही करण्याची गरज नाही आहे, कारण आता उद्या त्यांचे पोरं बाळं मोठं होणार आहे, सगळे त्यांना एक गद्दाराचं पोरगा, गद्दाराचा पोरगा, कारण ही गद्दारी ही त्यांनी समाजासोबत केलेली. आज आपण जर इतिहासात डोकवलं, इंग्रजांच्या काळात पण गद्दार होते, त्यांना आज बी गद्दार म्हणूनच ओळखलं जातात. शिवाजी महाराजांच्या काळात बी खंडू खोपडे, बाजी घोरपडे असे गद्दार होते. आज पण आपण त्यांचं नाव आलं का त्यांना गद्दार म्हणूनच संबोधतो. आता उद्या त्यांनी आज तात्पुरता फायदा पाहिला, काय ते प्रलोभनं पदरात पाडून घेतले, पण त्यांनी त्याच्या पुढच्या पिढीचा विचार नाही केला. आज त्या एका व्यक्तीमुळं अख्खं घरदार बदनाम झाले आणि गद्दारीचा शिक्का आयुष्यभर आणि पुढच्या पिढ्याना पिढ्यापर्यंत त्याच्या माथ्यावर राहणारच आहे. यांनी मराठा समाजाशी गद्दारी केलेलीच आहे. त्यांना जसेच तसं त्याच भाषेत आम्ही उत्तर देणार आहे. आता आम्हाला जरांगे पाटलांनी सांगितलं त्याला हातसुद्धा लावू नका, त्याची तेवढी लायकी नाही. परंतु जर त्याचं हे असं थांबलंच नाही तर त्याला जसंच तसं त्याच भाषेत उत्तर त्याला भेटणार आहे. इवन आम्ही उत्तरं देण्यापेक्षा त्याला समाजच उत्तर देणार आहे. जर त्यांनी जरांगे पाटलांवर जर टीका करतोय का हे मॅनेज झाले, मॅनेज झाले, जर मग आता तू जरांगे पाटलांवर टीका करण्यापेक्षा तू हे मराठा आरक्षणासाठी प्रयत्न का नाही करत आहे? तुझ्या न्यूजवर फक्त निगेटिव्ह कमेंट आहेत, निगेटिव्ह मुलाखती देतो, तर तू ये मराठ्यांसाठी काम कर. जर पाटील 10 दिवस उपोषणाला बसले, तू 20 दिवस उपोषणाला बस आणि मराठ्यांसाठी काहीतरी पदरात पाडून घे.